नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 1 ऑक्टोबर 2025. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय मिळत आहे दर, पहा सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बार्शी. सोयाबीनला आवक आलेली आहे 263 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आलेली आहे 147 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4400 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिन्नर. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3921 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4251 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 669 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3565 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4465 45 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे 121 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3450, सर्वसाधारण दर मिळाला 4065 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4540 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.